मंडळी, अलीकडे फोनवरून किंवा ईमेलवरून गंडा घालण्याचे प्रकार प्रचंड वाढलेत. तुमचं नाव एका गंभीर गुन्ह्यात आलं आहे, त्याची शहानिशा करेपर्यंत आम्ही तुम्हाला अटक करतोय असा सांगणारा फोन तुम्हाला येतो. पण ही अटक डिजिटल अरेस्ट आहे, आम्ही तुम्हाला डिजिटली अरेस्ट करतोय असं तुम्हाला सांगितलं जातं. आता डिजिटल अरेस्ट म्हणजे नक्की काय? तर फोनवरून तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही आहात तिथेच राहा, बाहेर जाऊ नका, कुणाला फोन करून हे प्रकरण कळवू नका आणि आमची तुमच्यावर पूर्ण वेळ पाळत असेल. अनेक वेळेला तुम्हाला पूर्ण वेळ फोन चार्ज करून तुम्ही आहात तिथे व्हिडिओ कॉल चोवीस तास सुरू ठेवायलाही सांगितलं जाऊ शकतं. मुळात डिजिटल अरेस्ट असा काही प्रकारच कायद्यात नाही. मात्र तुमचं किंवा तुमच्या मुलामुलीचं नाव गंभीर गुन्ह्यात आरोपी म्हणून आलंय असं सांगितल्यावर अनेक लोक घाबरून जातात आणि बिथरलेल्या मनस्थितीत स्कॅमर सांगतील तसं करत जातात. या घोटाळ्यांची व्याप्ती एवढी व्यापली आहे की केवळ मुंबई शहरात सायबर फसवणुकीची रक्कम हजार कोटींपेक्षा जास्त आहे. तर महाराष्ट्रात नोव्हेंबर महिन्यात एक हजार एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये सायबर गुन्ह्यांमध्ये लुटल्या गेल्याची नोंद झाली आहे. बरं, यामध्ये केवळ अशिक्षित लोक फसतात असं नाही. निवृत्त बँक कर्मचारी, लष्करी अधिकारी, सी ए, डॉक्टर, इंजिनियर असे उच्च शिक्षित लोक देखील मोठ्या संख्येनं या घोटाळ्याचे शिकार बनत चालले आहेत. या घोटाळेबाजांच्या बोलण्यात येऊन काही लोक पैसे ट्रान्सफर करतात आणि मग त्यांच्या लक्षात येतं की आपली फसवणूक झाली आहे. त्यामुळे फोन किंवा ईमेलवरून कुणीही पैसे मागितले, अगदी तुम्हाला डिजिटल अरेस्टमधनं सोडवतं असं म्हणूनही, तरी पैसे पाठवू नका. कुठलीही बँक, अन्य आर्थिक संस्था किंवा तपास यंत्रणा फोनवरून पैसे मागत नाही. कायद्यात तशी तरतूदच नाही हे नेहमी ध्यानात ठेवा. या घोटाळ्यांची संख्या इतकी वाढली आहे की खुद्द पंतप्रधान मोदींनी आपल्या मन की बात कार्यक्रमात याबाबत सविस्तर माहिती दिली आणि नागरिकांना सावध केलं. नेमकं काय म्हणाले पंतप्रधान मोदी, पाहूयात.
डिजिटल अरेस्ट सांगणारे गुन्हेगार आपल्या तावडीत सापडलेल्या सामान्य लोकांना भीती घालण्यासाठी सतत नवनवीन बहाणे शोधत असतात. त्यातील काही बहाणे किंवा घाबरवण्याचं तंत्र पाहूयात आणि त्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. कसा फोन आला तर तुम्ही सावधान असलं पाहिजे. तुमचं नाव एका ड्रग केसमध्ये आलं आहे. परदेशात एक ड्रग पार्सल पकडलंय, त्यावर तुमचा आधार क्रमांक आहे. कधी सांगितलं जातं की तुमच्या मुलाला महिला अत्याचार केसमध्ये अटक केली आहे, तर कधी फोनवर सांगितलं जाईल तुमच्या मुलीला मानवी तस्करी किंवा वेश्या व्यवसाय रॅकेटमध्ये अटक केली आहे. असंही होऊ शकतं की तुमच्या मुलीला आर्थिक फेरफार केसमध्ये तुम्ही आरोपी आहात असंही सांगितलं जाऊ शकतं. केस दाखल झाली तर नोकरी जाईल, बदनामी होईल. म्हणजे डिजिटल अरेस्टचे फोन पूर्णपणे थांबतील याची शक्यता नजीकच्या काळात तरी नगण्य आहे. मात्र तोपर्यंत आपण काय केलं पाहिजे, फोन आलाच तर कुठल्या बाबी ध्यानात ठेवल्या पाहिजेत हे देखील पाहूयात. परत एकदा जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. डिजिटल अरेस्ट अशी संकल्पना सुरक्षा यंत्रणात किंवा कायद्यात अस्तित्वात नाही. अटक करण्यासाठी पोलीस कधीही फोन किंवा व्हिडिओ कॉल करत नाहीत हे लक्षात ठेवा. कुणाला अटक करायची असेल तर पोलीस त्याच्या घरी किंवा कार्यालयात जातात. रीतसर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय खरे पोलीस देखील अटक करू शकत नाहीत हे सुद्धा ध्यानात ठेवा. चौकशीसाठी बोलवायचं असल्यास पोलीस फोन करू शकतात, मात्र तेव्हा ते आधार कार्ड किंवा बँक खातं क्रमांक मागत नाहीत. चौकशी करायची असेल तर पोलीस प्रत्यक्ष करतात. व्हिडिओ कॉलवरून चौकशीची कायद्यात कुठलीच तरतूद नाही. कुठलीही बँक फोनवरून किंवा ईमेलवरून गुप्त किंवा खाजगी माहिती मागत नाही. त्यामुळे आधार क्रमांक, पॅन क्रमांक, बँक खातं क्रमांक, एटीएम पासवर्ड कुणालाही फोनवरून सांगू नका. कुणी कितीही धमकावलं तरी पैसे ट्रान्सफर करू नका. एकदा पैसे पाठवलेत तर ते खात्यात परत आणण्यासाठी मोठी कायदेशीर प्रक्रा-, प्रक्रिया करावी लागू शकते. विनाकारण बोनस किंवा गिफ्ट, मोठी रोख रक्कम देतो असा फोन आल्यास विश्वास ठेवू नका. स्कॅम कॉल आलाच तर तो तातडीनं कट करा आणि पोलिसांना कळवा. Cyber crime dot gov dot in किंवा M H cyber dot gov dot in या वेबसाईटवर तक्रार दाखल करा. तक्रार फोनवरून करायची असल्यास एक चार चार शून्य सात या क्रमांकावर कॉल करा.
मंडळी, भीती ही नैसर्गिक भावना आहे आणि घाबरून जाणं हा मानवी स्वभाव. मात्र भीतीवर मात करण्यासाठी विवेकबुद्धी कामी येते. घोटाळेबाजांचे फोन आले तर आपण घाबरून न जाता थोडं अवधान दाखवणं गरजेचं आहे. थोडी हिंमत, सामान्य ज्ञान आणि तर्कबुद्धीचा वापर करून आपण या डिजिटल गुन्हेगारांना सामोरं केलं पाहिजे. तरी तुम्हाला शंका आलीच तर फोन कट केल्यावर पोलीस अधिकारी, बँक अधिकारी, वकील किंवा सायबर तज्ज्ञांना संपर्क करा, त्यांचा सल्ला घ्या. कारण सरते शेवटी तंत्रज्ञानाच्या या युगात सायबर गुन्हे शून्यावर येण्याची शक्यता जवळपास नाहीच. Internet, darknet, V P N, VoIP आणि हॅकिंगच्या जमान्यात सरकारी यंत्रणांच्या कारवाईला देखील मर्यादा येतात. त्यामुळे सतर्कता हाच उत्तम उपाय आहे, हे आपण सर्वांनीच लक्षात ठेवलं पाहिजे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.